नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आपारापेठ पंचक्रोशी भागातील भावी भक्तांचे श्रद्धास्थान व सर्वधर्मीयांचे प्रतीक असलेले गोविंदाचे दर्शन घेण्यासाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर व माजी आमदार प्रदीप नाईक यांनी भावभक्तीने प्रामुख्याने उपस्थिती दर्शवित गोविंदाचे दर्शन घेतले. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील तेलंगणा सीमेवरील मौजे आपारापेठ येथे दीडशे वर्षाची परंपरा कायम ठेवत गोविंदा सप्ताह कार्यक्रम भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्वधर्मीयांचे प्रतीक असलेल्या गोविंदाचे दर्शन घेण्यासाठी पंचक्रोशी भागातून भक भावी भक्तांची व महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते. सर्वधर्मीयांचे प्रतीक असलेल्या गोविंदाचे दर्शन घेण्यासाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर व माजी आमदार प्रदीप नाईक यांनी भावी भक्तांनी प्रमुख उपस्थिती दर्शवित गोविंदाचे दर्शन घेतले. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने विनायक देशमुख यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर व माजी आमदार प्रदीप नाईक यांचा शाल शिरफळ देऊन सत्कार केला. खासदार नागेश पाटील आष्टीकर व माजी आमदार प्रदीप नाईक हे संयुक्तरित्या पहिल्यांदाच गोविंदाचे दर्शन घेण्यासाठी आप्पारापेठ येथे आले असता गोविंदाचे दर्शन घेऊन त्यांनी गोविंदाला साकडे घालत शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळू दे आणि या भागातील शेतकऱ्यांना सुख समृद्धी लाभू दे असे साकडे घातल्याची भावना खासदार नागेश पाटील आष्टीकर व माजी आमदार प्रदीप नाईक यांनी यावेळी व्यक्त केली. गोविंदाचे दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांची व महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यासाठी इथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी भोकरचे पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे हे देखील प्रामुख्याने आपल्या पोलीस दलासह येथील येथे उपस्थित होते. तसेच या भागात ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी कर्तव्य बजावले असे तत्कालीन पोलीस निरीक्षक रामेश्वर कायंदे लुंगारे हे देखील गोविंदाचे दर्शन घेण्यासाठी त्यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती. गोविंदाचे दर्शन सर्व भावी भक्तांना व्हावे यासाठी गोविंदाच्या पालखीची गावामध्ये भव्य मिरवणूक काढून गोविंदाची मूर्ती पदस्थानी पुन्हा ठेवली जाते. अशा या गोविंदाच्या कार्यक्रमाला भाविक भक्तासह जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याचबरोबर भाजपाचे उद्धव पाटील राजे, मलकजाम येथील सत्यनारायण पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे किनवटचे तालुका प्रमुख मारुती दिवशे पाटील, हिमायतनगरचे तालुका प्रमुख विठ्ठल ठाकरे, भुजंगराव पाटील, खैरगावचे राम राठोड, सूर्यकांत सूर्यवंशी खडकीकर व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजानन मुंडे, माहूरचे मोहिते दादा, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडूसिंग नाईक, बालाजी बामणे, शिवराम जाधव, कपिल नाईक, शेख जबार, दयाळ धानोरा येथील प्रकाश जाधव, उत्तम राठोड, मनोज राठोड, डॉक्टर गंगासागर शिवाजी बोटेवाड, आंदबोरीचे बंडू उरे, कोलारीचे दिलीप जमादार, गंगाधर जाधव, बाळासाहेब शेरे, अनवर शेख, पदाधिकारी व कार्यकर्त्यासह गावातील प्रमुख माजी जिल्हा परिषद सदस्य सूर्यकांत आरंडकर, विनायक देशमुख, सरपंच शेख अब्दुल रब, उपसरपंच एरन्ना कोड, माजी सरपंच श्रीधर रेड्डी, लोका किनी भूमेश, भोजा रेड्डी नुतुल, चंद्रकांत आरंडकर, सतीश सोंडारे, कडताल गंगन्ना, नागेश तोटावाड, शाईनाथ एम्पल्ली, बी राजन्ना, गोरा हसेन्ना, शेख रमजान, मारुती देशमुख, मोरे महादू, धोबी गंगाधर, ए लिंगय्या हनमल्लू व इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, बीड जमादार पठाण यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माजी सरपंच नुतुल भोजन्ना रेड्डी यांनी गावकऱ्यातर्फे गोविंदाच्या सभामंडपासाठी पन्नास लाखाचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे यावेळी केली असता खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी गोविंदाच्या सभामंडपासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन यावेळी दिले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.